Chhatrapati Shivaji Maharaj की, छत्रपती संभाजी महाराज की. अरे उठ मराठ्या जागा हो, आरक्षणाचा जागा हो. अरे उठ मराठ्या जागा हो, आरक्षणाचा जागा हो. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी. आपण पाहताय जनमनतक मराठी. आपण आहोत ते लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर शहरामध्ये. आता रात्रीचे 9 वाजता आहेत आणि इथे येण्याचं कारण असं होतं की उद्या manoj jarange पाटलांची सभा ही रेणापूरमध्ये होणार आहे. उद्या 22 तारखेला 7 वाजता सभा होणार आहे. आता तुम्ही माझ्या पाठीमागं पाहता असाल तर ह्या पूर्ण स्टेज इथं मांडण्यात आलेला आहे. याच ठिकाणाहून उद्या manoj jarange patil संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा बांधवाला आणि ज्या संपूर्ण राजकारणावरचं लक्ष या संपूर्ण मराठा आरक्षणावरती लागलेलं आहे त्या संदर्भात नेमकं उद्या काय त्यांचं मत मांडतील किंवा त्यांच्या काय भूमिका जाहीर करतील, कारण सरकारनं 24 तारीख दिली होती आणि या 24 तारखेला नेमकं सरकार काय निर्णय देणार हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्यासोबत काही तरुण बांधव आहेत आणि या तरुण बांधवांसाठीच manoj jarange patil नेहमीच म्हणतात की त्यांच्या प्रत्येक प्रतिक्रियामध्ये, त्यांच्या न्यूजमध्ये किंवा त्यांच्या बातमीमध्ये ते प्रत्येक वेळेस सांगतात की हा लढा आमच्या तरुणांसाठी आहे, हा लढा आमच्या मुलांसाठी आहे, या मुलांच्या उद्याच्या भवितव्यासाठी आहे. यांना जर आरक्षण मिळालं तर यांना नोकरीमध्ये फायदा होईल, शिक्षणामध्ये फायदा होईल, या सगळ्यासाठी आम्ही हा लढा उभा केला आहे. आणि तोच मुद्दा घेऊन manoj jarange patil संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मराठा आरक्षणाचा हा जो लढा आहे तो रेटताना दिसत आहेत. आपल्यासोबत काही तरुण आहेत. आपण तरुणाच्या बाईट प्रतिक्रिया घेण्याचं कारण असं आहे की आपण जे आंतरवली सराटीची सभा पाहिली असेल किंवा आपण ज्या महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणच्या ज्या सभा पाहिल्या असेल ते लाखोच्या संख्येनं सभा होत्या. आंतरवली सराटीची सभा तर महाविराट सभा होती, भूतन भविष्य अशी होणारी सभा आता उद्या हीच रेणापूरमध्ये सभा होणार आहे. तर manoj jarange patil उद्या रेणापूरमध्ये त्यांचं भाषण करणार आहेत किंवा येणाऱ्या 24 तारखेवर नेमकी भूमिका काय मांडतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर सरकार आता 24 तारखेला काय निर्णय दिला आणि तुमचं मत काय?
सरकारचं निर्णय आता माहिती नाही आम्हाला, जे देतील ते देतील, पण आम्ही जे manoj jarange patil बोलतील त्याच्यावर ठाम आहोत. त्यांनी जर म्हणले मुंबई तर मुंबई जायला आम्ही तयार आहोत आणि त्यांनी जे म्हणतील त्याच्यासाठी आम्ही सक्षम आहोत.
रात्रीचे 9 वाजले, थंडी एवढी सुटली आहे तरी पण सगळेच तरुण इथं आहेत.
थंडीवर मी आत्ताच जवळपास 30 एक खेड्यात जाऊन आलो आत्ताच. मग प्रतिसाद चांगलाच आहे आणि उद्या लाखोंच्या 50च्या पुढूनच लाख इथं जागा पुरणार नाही असे येणार आहेत पब्लिक.
कसा प्रतिसाद आहे? काय सांगाल, तरुणांसाठी हा सगळा लढा उभा केला म्हणून म्हणतात manoj jarange patil?
हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, यात काही शंका नाही. आणि हा आमचा नेता झालेला आहे मराठ्यांचा. या मराठ्यांच्या नेत्याने जो हाक देईल तो संपूर्ण मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील.
पाठीशी उभा राहील.
बरं,
24 तारखेला सरकार काही निर्णय घेईल का?
घेईल असं वाटतंय ना? हां, घेईल, निर्णय घेईल.
आपण ह्या ठिकाणाहून जे आहोत ते जे रेणापूर शहरामध्ये उद्या manoj jarange पाटलांची जी सभा होणार आहे आणि याच ठिकाणाहून उद्या manoj jarange patil नेमकी भूमिका काय मांडतील हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो, तुम्ही बाजूला दाखव की हे पूर्ण हे जे ग्राउंडवरती आहेत, आता एवढ्या कडाडीच्या थंडीत देखील हे सगळे तरुण बांधव उद्याची तयारी नेमकी कशी व्हायला पाहिजे किंवा चांगल्या पद्धतीने ह्या सभेचं नियोजन झालं पाहिजे त्यासाठी अहोरात्र झटताना आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर उद्या आता नेमकं उद्याची होणारी जी 7 वाजताची सभा आहे ती अतिशय महत्त्वाची सभाही असू शकते. कदाचित manoj jarange patil नेमकं काय बोलतील हे ह्याच्याकडे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्यासोबत अजून काही तरुण आहेत. काय काय सांगते, एवढी थंडी आहे आणि एवढ्या थंडीमध्ये तू आलाय?
आम्ही आमच्या हक्कासाठी आलोय, दुसऱ्या काही हे करायचं नाही. आम्हाला सरकारचं आरक्षण तर पाहिजे. आम्ही जर काही झालं नाही तर आमच्या पुढल्या पिढीसाठी तर पाहिजे. पुढल्या पिढीसाठी आम्ही आता झगडा करतोय. यासाठी सरकारला आमचं म्हणणं हेच आहे, आपण आरक्षण आम्हाला द्यावं, हेच आमची सरकारची विनंती आहे. आणि manoj jarange patil साहेब यांची पण विनंती आहे, त्यांनी पण आमच्यासाठीच करायला लागलेत. आणि सर्व मराठा बांधवांना माझं एवढंच म्हणणं आहे, सर्वांनी मिळून राहावं, आपापले भेद विसरून जावे आणि आरक्षणासाठी पूर्ण मेहनतीने विश्वास द्यावा.
तू शाळेत आहे, कितवीला आहे आता, काय शिक्षण करतो?
माझी 12वी झालेली आहे, मी आता सध्या तर जॉब करतो बाहेरच.
हां,
हां,
जॉब करतोय. मग आरक्षणाचा काय फायदा होईल समज झाला?
आता मला झाला नाही पण माझ्या पुढल्या पिढीला तर होईल ना. लहान लेकरं आहेत, सगळे शाळेत जाणारे आहेत, सर्वांना पाहिजे. कारण आम्ही मेहनत करून खाणारे, आम्ही मराठी आहेत, शेती करून खाल्लं, दुसऱ्याला पण चारले. आम्ही करतोय म्हणूनच तुम्ही खाता ना. आम्ही केलं नाही तर तुम्ही काय खाणार आहेत?
बरं, आता आता मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे, आता तुम्ही मराठा आरक्षण आता मागितलं जातंय मराठा बांधवाकडून, आता ओबीसी उठतंय, परत छगन भुजबळमध्येच काहीतरी बोलतोय.
हां हां, कसं आहे, सरकारनं सर्वांच्या हितासाठी करावं असं म्हणणं माझं आहे आणि माझ्यासोबत सर्व मराठा बांधवांचं आहे असं आहे.
काय वाटेल उद्या manoj jarange patil काय भूमिका मांडतील आणि एकंदरीत किती संख्या येईल?
कसं आहे, संख्याचं सांगता येत नाही. संख्या तर माझं तर म्हणणं आहे, आमच्या मराठा पूर्ण बांधवाचं म्हणणं आहे, संख्या जशी सराटीमध्ये होती तशीच इथं पण राहावी असं म्हणणं आहे.
कुठून आला तू? गाव कुठला तुझा?
मी माझं गाव गव्हाणच आहे.
गव्हाणा.
हां, इथं शेजारीच आहे इथं.
किती दिवसापासून आहे? किती दिवसापासून आहेस तू इथं?
इथं मी सकाळपासून इथंच आहे. हां,
सकाळपासून आहे. उद्याची सभा बघणार.
ठीक आहे.
हे तरुण आहेत, तरुणांच्या भावना आहेत आणि याच तरुणांच्या भावना नेमक्या सरकारपर्यंत पोहोचाव्या यासाठी हा सगळा प्रयत्न आहे. आणि manoj jarange patil ज्या पद्धतीनं म्हणतात की आमचा हा लढा तरुणांसाठी आहे आणि हा लढा एकूणच यांच्या भविष्यासाठी आहे. तुम्ही माझ्या आजूबाजूला पाहताय, आता आम्हाला इथं थांबायला देखील एवढी थंडी वाजते, तरीसुद्धा कुठल्याच गोष्टीची पर्वा न करता आता 24 तारीख ही निर्णायक तारीख आहे. 24 तारखेला नेमकं सरकार काय निर्णय देणार हेही अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर आता 24 तारखेनंतर manoj jarange ऐकतील का किंवा त्यांचा जो अल्टिमेटम आहे तो अल्टिमेटम कुठेतरी होईल, काय सांग?
24 तारखेच्या नंतर सरकार नाही म्हणणार नाही ह्याची खात्री आम्हाला आहे, कारण की सेमीफायनलचा मॅच ही रेणापूरला होणार आहे आणि फायनलचा मॅच बीडमध्ये होणार आहे आणि बीडची निर्णायक सभा ही ठरल्यानंतर 24 तारखेला निर्णय जर नाही घेतला तर 25 तारखेची सकाळ ही मुंबईचं विमानतळ राहील मराठ्याचं 100%.
मुंबई पॅक होणार.
कारण की मुंबई पॅक म्हणजे पॅक. manoj jarange पाटलांचा आदेश आल्याच्या नंतर मराठे घरात राहणार नाहीत, मुंबईला धडकणार म्हणजे धडकणार.
निर्णायक सभा असेल आणि 24 तारीख जवळ आली आहे, काय असेल आता एकूणच भूमिका?
सरकारला मराठा समाजाचं आंदोलन हे पेलणारं नाही. या अगोदरसुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. त्या पद्धतीनं सरकारचे लोक आता जरांगे पाटलाला भेटायला येत आहेत.
आज शिष्टमंडळ आलं होतं.
आजसुद्धा शिष्टमंडळ जरांगे पाटलाला भेटून गेलेलं आहे.
हे भेटाभेटी किती दिवस चालणार सगळ्या?
जरांगे पाटलांनी त्यांना सांगितलं, मला तुमच्याकडून ठोस, ते आत्ता सरकारचे लोक म्हणले, त्यांनी म्हणले होते की आम्ही सगळं कुणबी प्रमाणपत्र देऊ, परंतु ते म्हणले की आमच्याकडून चुकून गेलं तर ते असं, तर म्हणजे ते उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. पण जरांगे पाटील आता त्यांना वेळ देणार नाहीत.
फेब्रुवारीपर्यंतची वेळ मागितली जाते असं.